विद्यार्थ्यांच्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे. गरीब हुशार विद्यार्थ्यांना न्याय भेटलाच पाहिजे. नीट परीक्षा परत झालीच पाहिजे. चोर है एनटीए, चोर है.
एनटीएने यावर्षी नीट परीक्षेचे महाराष्ट्र, सॉरी, पंजाब, त्याच्यानंतर गुजरात, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी एनटीएने हा पेपर फोडलेला आहे. हा पेपर फुटलेला असताना त्या लोकांनी कबूल केला होता की आम्ही हा पेपर फोडला आहे, तरीसुद्धा एनटीएने याच्यावर कुठली ॲक्शन घेतलेली नाही आहे. बऱ्याच विद्यार्थी आपल्या बोर्डात सुद्धा दोन टॉपर कधी येत नाही. नीट ही भारतातली सगळ्यात कठीण परीक्षा समजली जाते, जगातली सगळ्यात मोठी परीक्षा समजली जाते. या परीक्षेमध्ये 67 टॉपर आलेच कसे, याचे उत्तर देताना एनटीएने अतिशय उडवा उडवीचे व मान्य नसणारे उत्तर दिलेले. एनटीएने सांगितलं त्या विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेला, पण महाराष्ट्रातल्या बऱ्याच मुलांचा वेळ वाया गेला पेपर चालू असताना. त्यांना म्हटलं कुठलीही संधी एनटीएने दिलेली नाहीये. एकंदरीतच ही पूर्ण प्रवेश परीक्षाच फ्रॉड आहे. पूर्ण पेपर परत झाला पाहिजे व विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे. गरीब विद्यार्थी किती दिवस मरणार, त्यांच्यावर किती दिवस अत्याचार होणार? लोक पैसे देऊन पेपर विकत घेत आहे आणि असे लोक जर डॉक्टर तयार झाले, असे डॉक्टर जर भारतात आले तर किती मोठं एक ड्रग माफियाचं रॅकेट तयार होईल. या सर्व गोष्टींचा विचार करून सरकारने याच्यावर विचार केला पाहिजे व पेपर परत घेतला पाहिजे. 14 तारखेला जाहीर होणारा निकाल 4 तारखेलाच जाहीर करून दिला. ज्या दिवशी सगळे प्रांत, तहसीलदार, कलेक्टर मतमोजणी करत होते, आपल्या भारताचे पंतप्रधान ठरणार होता, अशी काय मजबुरी होती? रिझल्ट तयार झाला होता, एक दिवस उशिरा आणला असता. 4 तारखेला रिझल्ट डिक्लेअर केला, याच्यावरून हे स्पष्ट होतंय की त्यांना हा रिझल्ट आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं कुठेतरी दाबायचं होतं. या रिझल्टमध्ये नक्कीच घोळ आहे. माझी सगळ्या मंत्र्यांना, HRD मिनिस्टरला, पंतप्रधानांना, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी काही जरी झालं तर या परीक्षेची CBI चौकशी करावी. विद्यार्थ्यांवर अन्याय झालेलाच आहे, त्यांना न्याय भेटला पाहिजे, परीक्षा परत झालीच पाहिजे.